भारतीय जनता पार्टी व पांडुरंग परिवाराच्या मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मातेचं पूजन या ठिकाणी होत आहे.
तुम्ही त्या साडी दुकान कशाला आपलं काहीतरी.
सुधाकर पंत परिचारक मालक यांच्या प्रतिमेचं पूजन.
चला, झालं का? चला. करकंब जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटातील घोषामध्ये सांगली, करकंब, बागडी, मेहमदवाडी, जाधववाडी, पेहे बाकी सर्व प्रमुख आपले कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेची निवड दोन टर्म बाबत आलं. त्यानंतरच्या 10 वर्षातल्या ज्या काही घडामोडीवरती आज तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाचं करता आलेलं आहे. 548 मागच्या 5 वर्षापूर्वी आपल्या लोकसभा मतदारसंघातून अचानकपणे, तरीसुद्धा आम्हा विरुद्ध असताना सुद्धा ज्यांचे आपले राजकीय संबंध होते, घराण्याचे संबंध होते.